लोकमत दुपारचा एक वाजलेला आहे आणि आता अपडेट येते मंत्रिमंडळ विस्ताराच्या संदर्भात, कारण राज्य मंत्रिमंडळ विस्तारात काँग्रेसची जी यादी आहे त्यावर शिक्कामोर्तब करण्यासाठी श्रेष्ठींना भेटण्याकरता बाळासाहेब थोरात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष दिल्लीत दाखल झाले आहेत. काँग्रेसची यादी आणि त्यांचं खातेवाटप पक्क करण्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात दिल्लीत पोहोचले. काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण का अशोक चव्हाण यांच्यापैकी नेमकं कोणाला मंत्रिपद मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, काय अधिक माहिती आहे?
काँग्रेसची नावं बऱ्यापैकी निश्चित झाली आहेत, पण मुळात पृथ्वीराज चव्हाण आणि वर्षा गायकवाड की प्रणिती शिंदे यांपैकी दोघांना प्रवे कुणाचा समावेश करायचा या अनुषंगाने बाळासाहेब थोरात दिल्लीत दिल्ली हायकमांडच्या नेत्यांशी चर्चा करतील अशी माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे त्याचवेळी जे मंत्री उद्या शपथ घेतील, कॅबिनेट आणि राज्यमंत्री, त्यांची नेमकी खाती कोणती असावी याची देखील चर्चा दिल्ली हायकमांडच्या नेत्यांशी थोरात आज करतील आणि संध्याकाळी पर्यंत मुंबईत थोरात येतील. त्याच्या स्वरूपाचे निरोप देखील काँग्रेसच्या नेत्यांना दिले जातील असं समजतंय. त्या अनुषंगाने बाळासाहेब थोरातांच्या आज के सी वेणुगोपाल आणि तसंच मल्लिकार्जुन खरगे आणि इतर काँग्रेसच्या नेत्यांच्या गाठीभेटी असल्याचं समजतंय.
सागर, तुर्तास.